आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कडू कारल्याची कांदा आणि मिरचीवरची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता हे साहित्य आहे. हे तीन पाव किलो कडू कारली घेतलेली आहेत मी. हे तेल आहे, या मिरच्या आहेत, पाच मिरच्या घेतलेल्या आहेत मी. हे मीठ आहे, हे खोबरं आहे, ही हळद आहे, हा हिंग आहे आणि हे दोन कांदे एवढे मोठे घ्यायला लागतील आपल्याला. ते कांदे मी कापून घेतलेले आहेत. आता मी कडू कारली कापून घेते. आता मी कडू कारली कापून घेते. आता हे असे दोन तुकडे करायचे चांगले. आता याचे बारीक चांगले तुकडे करून घेऊया आपण. हे मधलं आधी काढायला लागेल आपल्याला. हे असे हाताने का निघतात, हाताने असे निघतात. हे बघा, इझिली निघतात हे. आता कडू कारली आपली एवढी बारीक एकदम पातळ करायची आहेत. हे बघा किती पातळ, अशी पातळ पातळ करायची, कापून घ्यायची, व्यवस्थित कापून घ्यायची. आजपर्यंत तुम्हाला मी आता ह्या सगळ्या सिंपलच रेसिपीज दाखवल्यात. जेवढं जेवढं तुम्ही जास्त मसाले घाल घालाल तेवढी भाजी अगदी म्हणजे मनासारखी वाटत नाही. जेवढं सिंपल तुम्ही रेसिपी थोडं थोडंच मध पदार्थ घालतील जिन्नस, तर ते व्यवस्थित होते भाजी. आता ही भाजी आपली बारीक कापून घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपण आता पहिला आधी मीठ घालते मी. ह्यात मीठ घालून आपण पहिला चुरून घेऊया भाजी. ते आता ही अशी चुरून बारीक बारीक चांगली झाली पाहिजे, चुरली गेली पाहिजे, म्हणजे थोडासा कडवटपणा त्याचा कमी होतो. हे बघा, आता ही मस्तपैकी चुरून घेतलेली आहे भाजी एवढी. आता दोनदा चांगलं धुवून घेते. झाली, आता एकदा मी धुवून घेतली, आता ही दुसऱ्यांदा धुवून घेते. चांगली पिळून घ्यायची, चांगलं पाणी त्यातलं राहिलं नाही पाहिजे जरासुद्धा. हे बघा, आता याचं पाणी अगदी व्यवस्थित मी काढलेलं आहे आणि चांगली मस्तपैकी अशी धुवून घेतलेली आहे चांगली. आता गॅस पेटवलेला आहे. आता आपण तेल घालूया पहिला. दोन पळ्या तेल घालायला लागेल आपल्याला, बस. तर ह्याच्यात पहिला आपल्याला हिंग घालूया. आता हिंग टाकून झालाय आपला, कांदा घेतो. कांदा चांगला आपला लालसर होऊन देत. आता तर कांदा आपला अजून लाल झालेला नाही आहे. आता ही मिरची टाकूया आपण ह्याच्यावर, होऊन दे चांगला लाल. आता हा आपला कांदा लाल चांगला झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कडू कारली टाकूया पहिला आणि हळद टाकूया. हळद चांगली अर्धा चमचा एवढी टाकायला लागेल आपल्याला. आणि ही ढवळत राहायची भाजी चांगली दहा मिनटं ढवळत राहायची आहे. ह्याला ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही जरासुद्धा. आता याच्यात मीठसुद्धा घालून घेऊया आपण. आपल्या चवीनुसार ह्याच्यावर मीठ घाला. ही भाजी बारीक गॅसवर एकदम करून दहा मिनटं आपल्याला चांगली शिजवायची आहे. आता ही आपली तेलावरची रेसिपी आहे. ह्याला दोन पळ्या तेल चांगलं व्यवस्थित घातलं ना तर भाजी सुंदर होते. तेलामध्ये कमी करू नये. आता ही भाजी आपली अर्धी शिजलेली आहे चांगली. आता मी सात आठ मिनटं घेतलेली आहेत, अजून आपल्याला पाच सहा मिनटं घ्यायला लागतील. आता ही भाजी चांगली शिजलेली आहे. हे बघा किती मस्त शिजते. तरी सात आठ मिनटं आपल्याला घ्यायला लागतील. आता हे मी चाखून बघते जरा मीठ लागलंय की नाही ते. थोडं मीठ कमी आहे. ह्याच्यात साखर विकर काहीच घालायची नाही आपल्याला, थोडं मीठ घालावं लागेल. हे आपण आप-, कडू कुठलीच भाजी खायला मागत नाही, पण आता ही भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपली पंधरा मिनटं होऊन गेलेली आहेत, तरी पण तुम्ही घाई करू नका. चांगली भाजी अगदी शिजेपर्यंत तिला ढवळत ठेवा. आता आपल्याला खोबरं घालूया आपण ह्याच्यात. जेवढं तुम्ही खोबरं आणि कांदा घालाल ना तेवढी त्याचा कडवटपणा कमी लागणार आहे. आणि एवढी भाजी सुंदर होते ती, अप्रतिम भाजी होते कडू कारली. आता ही आपली भाजी झालेली आहे. आता मी बाउलमध्ये काढून दाखवते तुम्हाला. आता ही सर्व बाउलमध्ये काढून घेतलेली आहे भाजी. अशी ही भाजी आज मी तुम्हाला कडू कारल्याची करून दाखवली आहे. ती तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बस.